नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरणे सुरू आहे. हे अर्ज तुम्ही तुमच्या मोबाईलवरती नारी शक्ती ॲपमधून करू शकता. नारी शक्ती ॲपमध्ये आता थोडाफार बदल करण्यात आला आहे. या नारी शक्ती ॲपमधून ऑनलाईन अर्ज कसा भरायचा, अर्ज भरण्यापूर्वी कोणती कागदपत्रे तयार ठेवायची, अर्जामध्ये माहिती कशी भरायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. तर माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यास सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला खालील कागदपत्रे तयार ठेवायची आहेत. यामध्ये तुमचं आधार कार्ड, तुमचे आदिवासी प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्न दाखला किंवा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड धारक असल्यास राशन कार्डाची प्रत, स्वाक्षरी केलेल्या अर्जाचे हमीपत्र, बँक पासबुक आणि जर महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास आणि महाराष्ट्र राज्यातील रहिवाशाशी लग्न झाले असल्यास नवऱ्याचे रहिवासी पुरावे. ही सर्व कागदपत्रे तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यास सुरुवात करण्यापूर्वी तयार ठेवायचे आहेत. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला नारी शक्ती दूत हे ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ते ओपन करायचं आहे. ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी welcome screen दिसेल. या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट नेक्स्ट करायचं आहे. आता यानंतर तुमच्यासमोर लॉग इन स्क्रीन दिसेल. आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन या ठिकाणी चेकमार्क टाकायचा आहे. आता तुमच्यासमोर नवीन एक विंडो येईल. या ठिकाणी तुम्हाला खाली स्वीकार या बटनावरती टच करायचं आहे आणि खाली लॉग इन या बटनावरती टच करायचं आहे. आता यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली व्हेरीफाय OTP यावरती टच करायचा आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सर्वात पहिल्यांदा आपल्याला नारी शक्ती दूतमध्ये प्रोफाईल अपूर्ण आहे असा एक मेसेज पाहायला मिळेल. तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया तुमचे प्रोफाईल अपडेट करा. तर या ठिकाणी आपल्याला प्रोफाईल अपडेट करण्यासाठी आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा, याच्यावरती टच करायचं आहे. आता यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल, प्रोफाईल अपडेट करा. या ठिकाणी तुम्हाला तुमचे संपूर्ण नाव टाकायचं आहे, त्यानंतर तुमचा ईमेल ID टाकायचा आहे, त्यानंतर त्याच्याखाली तुमचा जिल्हा टाकायचा आहे आणि त्याच्याखाली तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. आता यानंतर खाली तुम्हाला नारी शक्ती टाईप या ठिकाणी तुम्हाला नारी शक्तीचा जो काही प्रकार असेल तो प्रकार तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही सामान्य महिला आहात, गृहिणी आहात, ग्रामसेवक आहात, अंगणवाडी सेवक आहात, जे काही तुम्ही असेल ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी आपण सामान्य महिला म्हणून अर्ज करतो तर या ठिकाणी आपण सामान्य महिला आपण सिलेक्ट करायचं आहे. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर अपडेट करा याच्यावरती टच करायचं आहे. आता यानंतर तुमची प्रोफाईल तयार होईल. या ठिकाणी तुमची प्रोफाईल पाहू शकता, आपली प्रोफाईल या ठिकाणी तयार झालेली आहे. आता नारी शक्ती ॲपमध्ये अर्ज करण्यापूर्वी आपल्याला सर्वात पहिल्यांदा खाली योजना या बटनावरती टच करून हमीपत्र PDF download करायचं आहे. या ठिकाणी PDF download करा या बटनावरती टच करून हे हमीपत्र डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर यामध्ये जी माहिती असेल ती सर्व भरून खाली सही करून याचा एक फोटो काढून आपल्या मोबाईलमध्ये ठेवायचा आहे. आता नारी शक्ती दूतमधून लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला पहिल्या क्रमांकाचं ऑप्शन जे असेल नारी शक्ती दूत याच्यावरती टच करायचं आहे.
आता या ठिकाणी तुम्हाला तीन ऑप्शन भेटतील, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांच्या योजना आणि केलेले अर्ज. तर अर्ज करण्यासाठी आपल्याला पहिला ऑप्शन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यावरती टच करायचं आहे. आता तुमच्यासमोर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा संपूर्ण अर्ज ओपन झालेला पाहायला मिळेल. आता या अर्जामध्ये माहिती कशी भरायची ते व्यवस्थित लक्ष देऊन पहा. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा आपल्याला महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली आपल्याला पतीचे किंवा वडिलांचे नाव, जर महिला विवाहित असेल तर पतीचे नाव टाका आणि जर महिला अविवाहित असेल तर वडिलांचे नाव टाका. त्यानंतर त्याच्या खाली आपल्याला महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, जर महिला विवाहित असेल तर महिलेचे लग्नापूर्वीचे जे नाव असेल ते तुम्हाला या ठिकाणी खाली टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली जन्मतारीख तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि टाकायचं आहे. आता त्याच्या खाली आपल्याला अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे आणि इतर माहिती भरायची आहे. या ठिकाणी आपल्याला खाली अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आधार कार्डप्रमाणे भरायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर त्याच्याखाली तुम्हाला तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर त्याच्याखाली आपल्याला गाव किंवा शहर जे असेल ते सिलेक्ट करायचं आहे. नंतर त्याच्याखाली आपल्याला ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका जे काय असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्याखाली आपल्याला पिनकोड जो असेल आपल्या गावचा, शहराचा, तो पिनकोड आपल्याला खाली टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्याखाली आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर जो आपल्या आधार कार्डला लिंक असेल तोच मोबाईल नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्याखाली आपल्याला आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला खाली या ठिकाणी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेत आहात का, जर तुम्ही शासनाच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तर होय सिलेक्ट करा आणि नसेल तर नाही सिलेक्ट करा. त्यानंतर त्याच्याखाली वैवाहिक स्थिती, या ठिकाणी महिलाचे वैवाहिक स्थिती जी असेल ती या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. विवाहित, अविवाहित, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित जे काय असेल ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्याखाली आपल्याला महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का, जर या ठिकाणी झाला असेल तर येस सिलेक्ट करू शकता. जर या ठिकाणी महिलेचा जन्म परराज्यात झाला असेल तर नाही सिलेक्ट करा आणि जर झाला असेल आणि होय म्हणून जर तुम्ही सिलेक्ट केला तर त्या ठिकाणी आपल्याला खाली एक ऑप्शन दिसतो, परराज्याचे नाव. तुम्हाला या ठिकाणी ज्या कोणत्या परराज्यात जन्म झाला असेल त्या राज्याचे नाव या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आता यानंतर अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील, या ठिकाणी आपल्याला बँकेचे नाव या ठिकाणी पूर्ण बँकेचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव या ठिकाणी बँक खातेधारकाचे नाव संपूर्ण टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्याखाली तुम्हाला बँक खाते क्रमांक टाकायचा आहे. नंतर त्याच्याखाली बँकेचा IFSC code टाकायचा आहे. हा IFSC code जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन चौकशी करून तो IFSC code तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर त्याच्याखाली आपल्याला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे काय, नसल्यास आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न करण्यात यावा. तुम्ही हा अर्ज भरण्यापूर्वी तुमच्या बँक खात्याला तुमचा आधार कार्ड क्रमांक लिंक करूनच हा अर्ज भरण्यास सुरुवात करा. या ठिकाणी आपला आधार कार्ड क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का, तर या ठिकाणी आपल्याला होय सिलेक्ट करायचं आहे.
आता अर्जामध्ये माहिती व्यवस्थित संपूर्ण भरल्यानंतर आपल्याला काही कागदपत्रे सबमिट करायची असतात. यामध्ये खालील सर्व कागदपत्रे अपलोड करण्यात यावी. या ठिकाणी आपल्याला सर्वात पहिल्यांदा आपलं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. हे आधार कार्ड आपण समोरील आणि पाठीमागील दोन्ही बाजू एकत्र करून अपलोड करायचं आहे. त्यानंतर त्याच्याखाली अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला या तिन्हीपैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला सिलेक्ट करून अपलोड करायचं आहे. त्यानंतर त्याच्याखाली तुम्हाला तुमचं उत्पन्न प्रमाणपत्र असेल तर अपलोड करा, नसेल तर तुम्ही पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड अपलोड करू शकता. नंतर त्याच्याखाली अर्जाचे हमीपत्र तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून अपलोड करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे बँक पासबुक जे असेल ते तुम्हाला सिलेक्ट करून अपलोड करायचं आहे. नंतर त्याच्याखाली महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून अपलोड करायचं आहे. आता हे सर्व कागदपत्रे अपलोड झाल्यानंतर तुम्हाला खाली अर्जदाराचा फोटो याच्यावरती टच करून अर्जदाराचा एक लाईव्ह फोटो काढून या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आता यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर याच्यावरती चेकमार्क टाकायचा आहे. आता यानंतर तुमच्यासमोर एक अर्जदाराचे हमीपत्र ओपन होईल. या हमीपत्रामध्ये जे काही नियम आहेत ते सर्व नियम तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. हे सर्व नियम आपण ॲक्सेप्ट करतो म्हणून खाली स्वीकार या बटनावरती टच करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली माहिती जतन करा या बटनावरती टच करायचं आहे. या बटनावरती टच केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्ही भरलेला संपूर्ण फॉर्म तुम्हाला पाहायला मिळेल. या अर्जामध्ये आपण भरलेली माहिती बरोबर आहे की नाही ते तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे. जर काही चुकीचं असेल तर खाली बदल करा या बटनावरती टच करून तुम्ही बदल करू शकता. आणि जर अर्जामध्ये भरलेली माहिती संपूर्ण बरोबर असेल तर तुम्ही खाली फॉर्म सबमिट करा या बटनावरती टच करून फॉर्म सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज नारी शक्ती ॲपमधून करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.